शक्तीपीठ महामार्ग होणारच, हा महामार्ग चंदगड मार्गे गोव्याला जोडला जाईल असं विधान रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगडमधील जाहीर सभेत केलं. पण त्याआधी नामदार फडणवीस यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या भौगोलिक परिस्थितीची माहिती घ्यायला हवी होती, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. शक्तीपीठ महामार्गाला 12 जिल्ह्यातून तीव्र विरोध असल्यानं हा महामार्ग म्हणजे मुख्यमंत्र्यांचं दिवास्वप्न ठरेल, असंही शेट्टी यांनी नमूद केलं. नगरपरिषद निवडणूक रिंगणात असणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चंदगडमध्ये जाहीर सभा झाली. त्यावेळी कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होणारच आणि हा महामार्ग चंदगड मार्गे गोव्याला जोडला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. त्यानंतर शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम असल्याचं स्पष्ट केलं. शक्तीपीठ महामार्ग चंदगड मार्गे गोव्याला जोडताना कर्नाटक राज्याचाही विरोध होऊ शकतो, कारण शक्तीपीठ महामार्ग हा विजापूर संकेश्वर मार्गे चंदगडला आणावा लागेल आणि त्यामुळं कर्नाटक सरकारसुद्धा या महामार्गाला विरोध करण्याची शक्यता आहे, असं शेट्टी यांनी बोलून दाखवलं.
चंदगडला जर का हा शक्तीपीठ महामार्ग न्यायचा असेल तर सोलापूरपासून विजापूर मार्गे संकेश्वरवरून चंदगड आणि मग गोवा असा हा मार्ग करावा लागेल. म्हणजे विजापूरपासून संकेश्वरपर्यंतचा हा सारा परिसर हा कर्नाटक राज्यातला आहे. कर्नाटक राज्याची महाराष्ट्र सरकारनं परवानगी घेतली आहे का? इंटरस्टेट असता रस्ता किंवा राष्ट्रीय महामार्ग असता तर कदाचित कर्नाटकनं परवानगी दिली असती, परंतु हा तर राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्यामुळे हे केवळ आणि केवळ अशक्य आहे.
महाराष्ट्रातील महामार्गाला कर्नाटक सरकार त्यांच्या हद्दीतून नेण्यास कशी मान्यता देईल, असा सवाल शेट्टी यांनी उपस्थित केलाय. एकीकडे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या या महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. जमीन मोजणी किंवा संपादित करण्यास प्रचंड विरोध होतोय. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग करण्याचं दिवास्वप्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहत आहेत, असा टोला शेट्टी यांनी लगावला.